अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही तुझी श्रेष्ठ आई. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही तुझी श्रेष्ठ आई. तुझ्या कृपेची असू दे निरंतर सावली, तुझ्या कृपेची असू दे निरंतर सावली. आम्हा भक्तांसाठी तू एकच स्वामी माऊली, आम्हा भक्तांसाठी तू एकच स्वामी माऊली. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. परंतु आजचा स्वामी संदेश हा थोडासा वेगळा असणार आहे, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज आपले स्वामी महाराज गणपती बाप्पाच्या रूपात आपल्याला दर्शन द्यायला आलेले आहे, संदेशही सांगायला आलेले आहे. तर आजचा संदेश हा खरंच तुमच्यासाठी खूप प्रेरणादायी असा ठरणार आहे. फक्त व्हिडिओज बघण्यासाठी किंवा आजचा संदेश ऐकण्यासाठी तुमच्यासमोर जे 3 मोदक दिसत आहे ना, त्यापैकी एक मोदक तुम्हाला निवडायचा आहे आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. कारण मोदक म्हटलं तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. गणपती बाप्पाच काय, पण आपल्या सगळ्यांना देखील अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. अतिशय आवडीने सगळेजण मोदक खातात. मग ते मोदक उकडीचे असू दे किंवा तळणीचे असू द्या, पण प्रत्येकाला आवडतात. कारण मोदक हा असा प्रकार आहे तो प्रत्येकाच्या जिभेला एक प्रकारची चव देतो. आणि आतापर्यंत तुम्ही मोदक खाल्ला असेल, पण आज या मोदकाच्या माध्यमातून तुम्हाला काय संदेश देत आहे गणपती बाप्पा, तुम्हाला काय सांगत आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत आवर्जून सर्वांनी पहा. स्वामी भक्त हो, मोदकाचं वरचं आवरण अतिशय आकर्षित असतं आणि ते आपल्याला मोहून टाकतं आणि मग आपण त्या मोदकाकडे खेचलं जातो. त्याला खाण्याची तीव्र इच्छा आपल्याला होत असते. पण त्यावरच्या आवरणापेक्षा जास्त महत्त्व कशाला असतं, तर त्यामध्ये नेमकं जे सारण भरलेलं असतं ना त्याला असतं. ते थोडं गोड झालं किंवा थोडं फिक्कं झालं तरीही त्याची थोडीशी चव बिघडत असते. तसंच आपलं आयुष्य आहे, कारण आपलं आयुष्य म्हणजे त्या मोदकावरच्या कवचाप्रमाणे आहे. पण या आयुष्यामध्ये कुठले पदार्थ भरायचे आणि किंवा कुठलं सारण आपल्याला भरायचं आहे हे सर्वस्व आपल्या हातात आहे. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याला येणार आहे. आता आपल्या आयुष्याचं सारण म्हणजे काय हो, तर सुखदुःख, चांगले वाईट प्रसंग, यश अपयश, रुसवे फुगवे आणि या सगळ्या प्रकारचं सारण एकत्रित करून आपल्याला आपलं आयुष्य हे सुंदर बनवायचं असतं. प्रत्येक गोष्ट ही प्रमाणामध्ये ठेवली तर नक्कीच आपण सुखी होऊ शकतो. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा आजचा प्रसाद निवडला असेल म्हणजेच मोदक निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आजचा स्वामी संदेश काय आहे तेही सांगते. बघा, ज्यांनी 2 नंबरचा मोदक निवडला आहे ना त्यांना स्वामी काय सांगतायत ते आता आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात.
स्वामी अशा भक्तांना सांगतात, हे आयुष्य आहे, इथे प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. हे आयुष्य आहे, इथे प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागतं. बोट दिलं की हात धरून नरडीचा घोट घेण्याची सवय असते काही लोकांना. जवळचं समजून आपली फाटकी परिस्थिती त्यांना दाखवायचा प्रयत्न केला तर नातं तोडून लायकी दाखवून द्यायची सवय असते काही लोकांना. इथे प्रत्येक गोष्ट मोजून आणि विचार करूनच बोलावी लागते. प्रत्येक गोष्ट मोजून आणि विचार करूनच बोलावी लागते, कारण अतिव्यक्त करायला गेला तर वक्तव्यावरून गृहीत धरण्याची सवय असते काही लोकांना. त्या वक्तव्यावरून तुला गृहीत धरण्याची सवय असते काही लोकांना. उद्याची योजना किंवा मिळालेले यश जर तू सांगितलं कोणाला तर त्यावरून जळून तुझी बदनामी करण्याचीही सवय असते काही लोकांना. चार चौघात खळखळून जर तू हसला बोलला तर तुला हुल्लडबाज समजून दुर्लक्षित करण्याची सवय असते काही लोकांना. अरे तू माझा खास आहे असं जेव्हा सांगशील ना या लोकांना, अरे तू माझा खास आहे असं जेव्हा सांगशील ना तू या लोकांना, तर ऐनवेळी साथ सोडून निघून जाण्याची सवय असते काही लोकांना. आपलं म्हणून आदर दिला तर चार चौघात तुझीच इज्जत उतरविण्याची सवय असते काही लोकांना. अरे सांगायचं तात्पर्य असं की इथे तुझी प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही, कारण सगळीच लोकं तुझी मानत असला तरीही ती सगळीच तुझी नसतात. काही लोकं तुझ्या प्रगतीवर आनंद मानतात तर काही लोकं तुझ्यावर जळतातही. म्हणून उठसूट तुझी प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला प्रसादासारखी वाटत जाऊ नको. काही गोष्टी ह्या तुझ्यापर्यंत मर्यादित ठेव आणि काही गोष्टी सांगाव्याशा वाटल्या तर तुझ्या स्वामींना येऊन सांग, कारण स्वामींचं एकमेव असं ठिकाण आहे जिथून तुझ्या गोष्टींचा कुठेच गैरवापर होणार नाही. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगताहेत ते आपण आता पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे पाऊल ठेवता चौकटीबाहेर अनेक अडचणी उभ्या टाकतील. पाऊल ठेवता चौकटीबाहेर अनेक अडचणी उभ्या टाकतील. घरच्यांना मात्र एकच भीती, लोक काय म्हणतील. तुझ्या घरच्यांना मात्र एकच भीती, लोक काय म्हणतील. अरे का विचारात घ्यावी लोकांची मते आणि स्वतःचा आनंद लाथाडावा? का विचारात घ्यावी लोकांची मते आणि स्वतःचा आनंद लाथाडावा? तुझं मन मारून अनोळखी लोकांचा का म्हणून विचार करावा? तुझ्या आयुष्याचे निर्णय तो का म्हणून दुसऱ्यांच्या मताने घ्यावे? तुझ्या आयुष्याचे निर्णय तू का म्हणून दुसऱ्यांच्या मताने घ्यावे? स्वतःच्या मनाचं न ऐकता दुसऱ्यांना अधिक महत्त्व का म्हणून द्यावे? अरे वाईट वागताना ठेवावी लाज. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, वाईट वागताना ठेवावी लाज. करावा तेव्हा लोकांचा विचार, चांगलं करताना मात्र ऐकावे मनाचे, चांगले करताना मात्र ऐकावे मनाचे आणि स्वच्छ ठेवावे आपले आचार, स्वच्छ ठेवावे आपले आचार. बऱ्याचदा स्वप्न अपुरी राहतात, लोक काय म्हणतील या एकाच विचाराने. बऱ्याचदा अनेक जणांची स्वप्न एकाच गोष्टीमुळे अपूर्ण राहतात आणि ती गोष्ट म्हणजे लोक काय म्हणतील. अरे तू जर योग्य मार्गावर चालत आहे, तुला ठाऊक आहे, तुझं अंतर्मन तुला सांगत आहे की जे काही करत आहे ते चुकीचं नाही, तर मग का म्हणून तू लोकांचा विचार करतो? लोकांचं काय, आज बोलतील, उद्या हसतील आणि परवा सोडूनही देतील आणि पुन्हा एक वेगळा विषय मांडतील. लोकांना फक्त वेगवेगळे विषय हवे असतात त्यांचं मनोरंजन करण्यासाठी, पण मनोरंजनाचं साधन तू मात्र कधीही होऊ नकोस. जर तू योग्य मार्गावर आहे तर तुला विचार करायचा झाला तर तू फक्त तुझ्या स्वामींचा कर आणि स्वतःच्या मनाचा कर. तुला जे योग्य वाटत असेल ते तू करायला काहीही हरकत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 3 नंबरचा मोदक निवडला आहे ना, त्यांच्यासाठी स्वामी महाराज काय सांगतायत ते आपण आता जाणून घेऊयात. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, तुला आवडणारी पण आजूबाजूच्या लोकांना न रुसणारी एखादी गोष्ट करायची म्हटली ना तर लोक काय म्हणतील हा विचार करण्याची भीती जी आत्ता समाजात आहे ना, तीही अतिशय निरर्थक भीती आहे आणि अनेक जण या एका भीतीने ग्रासलेले आहे. त्यापैकी तू एक बनत आहे. लोक काय म्हणतील या विचाराने तू आपोआप तुझे पाऊल मागे ओढत आहे आणि मग एखादी गोष्ट मिळवण्यासाठी लोक काय म्हणतील हा विचार करून तू ती मिळवण्यासाठी साधा प्रयत्नसुद्धा करून बघत नाही आणि मग तुझी अवस्था त्या तोडून टाकलेल्या कळीप्रमाणे होते. ती कळी फुलायच्या आधीच तोडून टाकलेली असते आणि मग ती कोमजून गेलेली असते. अशीच अवस्था तुझीही झालेली आहे आणि मग या एका निरर्थक विचाराने तू देखील धोपट मार्गाने चालू लागतो. बहुसंख्याकांचे अनुकरण करत तू देखील त्या एकाच वाटेवर जिथे खूप गर्दी आहे त्या गर्दीत तू गुटमळू लागतो आणि तिथेच कुठेतरी तू अडकून पडतो आणि मग तू अशा आशेने असमाधानी राहायला लागतो. जेव्हा तुझ्या वाटेला असमाधान येतं, दुःख येतं, तेव्हा मात्र तू आमच्याकडे बोट दाखवतो की आम्ही तुझ्या नशिबात असंच काही लिहिलेलं आहे, आम्ही तुला एवढं दुःख त्रास का दिला? अरे पण तू स्वतःचा विचार कर. तुला जर तुझ्यामध्ये क्षमता आम्ही दिलेली आहे तर तू पुढे विचार का करत नाही? तू पुढे पाऊल टाकण्याचा साधा प्रयत्न देखील का करत नाही? त्यावेळेस तुला लोकांच्या मतांना प्राधान्य का द्यावंसं वाटतं? एक गोष्ट लक्षात घे, जर तुला ठाऊक आहे ना की तू योग्य मार्गावर आहे तर तू या लोकांचा विचार करू नको. तुला जे योग्य वाटत आहे ना ते करण्याचा तू प्रयत्न कर आणि जो प्रामाणिक असतो ना तो सत्याच्या मार्गावर चालतो किंवा ज्याचा निर्णय हा योग्य दिशेने चालत असतो ना, ज्याच्या मनात कधीही कुणाला फसवण्याची भावना नसते, अशा व्यक्तीच्या पाठीशी हे जग नसले तरीही आम्ही सदैव असतो. आमच्या भक्ताला आम्ही तेच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मग तू घाबरतोस कशाला? तू फक्त एक एक पाऊल पुढे टाक, आम्ही तुझ्यासोबत कायमच असणार आहोत. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या स्वामी संदेशामध्ये खूप छान असं आपल्याला शिकायला मिळालं आहे. ते असं की आपण बऱ्याचदा अगदी आपण प्रत्येकजण लोक काय म्हणतील या एका विचाराने बऱ्याचशा अशा गोष्टी करणं सोडून देतो आणि मग अपयश आपल्या हाती येतं आणि जेव्हा अपयश हाती येतं तेव्हा मात्र लगेच आपण स्वामींकडे धाव घेतो, स्वामींना नको नको ते बोलतो, नको नको ते प्रश्न स्वामींना विचारतो, स्वामी माझ्याच वाट्याला हे सर्व दुःख का असं तुम्ही लिहिलेलं आहे असं आपण सांगतो. मग त्यावेळेस आपण ही एक गोष्ट अगदी विसरून जातो की स्वामींनी आपल्याला मार्ग दाखवला होता, स्वामींनी आपल्याला बुद्धी दिली होती, आपल्याला त्या रस्त्यावर चालायचं होतं, पण एकीकडे स्वामी होते आणि एकीकडे हे जग होतं जे आपल्याला या गोष्टीपासून थांबवत होतं आणि आपण स्वामींचं न ऐकता त्या जगाचं ऐकलं आणि म्हणून आज आपण मागे आहोत. पण अशा वेळेस आपले डोळे बंद करायचे आणि आपल्या अंतरात्माला, आपल्या अंतर्मनाला विचारायचं काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. आपलं अंतर्मन आपल्याला योग्य ते उत्तर बरोबर देत असतं आणि आपलं अंतर्मन जे उत्तर देतं ना ते स्वतः स्वामींनी सांगितलेलं असतं. म्हणून अशा वेळेस लोकांचा विचार करण्यापेक्षा आपण आपल्या स्वामी महाराजांचा विचार करायचा. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या Eshwar Savli या हक्काच्या चॅनेलला सर्वजण आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. चला तर सर्वजण कमेंट बॉक्समध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.